हा मी हा नाही नाही, शिवराम.
शिवराम, शिवराम, शिवराम का
बापसान दाखल्यावर नावच तसं घातलेलं आहे, त्याला काय कळलं नाही म्हणून नाहीच काय नावावर सगळं चाललं, बरोबर की नाही हो काकानू?
शिवराम? नावाचं काय एवढं सांग, नावावर सांग.
मग आता सगळे एवढे सत्कार झाले, नावावर झालेला आहे, कोणाला पण दिली त्या विषयात तुला समजणार ह्याच्या खाली काय आहे की नाही? माझा दाखल्यावर नाव काय आहे?
काय
शिवराम.
शिवराम?
हा, त्याच्यामुळं दाखल्यावर नाव शिवराम, त्याच्यामुळं शिवरामच म्हणायचा, शिवराम नाही म्हणायचा.
येस.
हा, तुझ्यासारखा एक शाना पोरगा आला ह्या शाळेत इथं आधार कार्ड काढले तेव्हा त्याने शिवराम टाकला. जुलं नाही, जुलं नाही ते.
त्याने काय झालं? का जुलं नाही?
मला काय माहिती, अरे रामाला सेतू बांधायला जेवढा टाइम लागला नाही एवढा सेतूच्या ऑफिसला मला टाइम गेला आहे सारखा करायला. शपथ सांगता इतकं वर्ष झालं अजून नाव जुलत नाही आहे. आता सगळं झालं ना म्हणतात अपडेट करा, ओ बोटाची ना आली. आणि म्हणतात आता म्हणतात शिरा फक्त जिभेला राहिले तेवढ्या देव काय विचारणार नाही तर काय, बरोबर आहे काय मला सांग? सरकार प्रत्येक वेळेला काहीतरी वेगळं सांगताय, आमचा जीव जातोय, ह करा ते करा. परवा सांगितली लिंक करून घ्या,
हा येस, लिंक करायचं.
केलंस ना तुम्ही?
हो, येस येस
केलं सगळ्यांनी? हा, तुम्ही आज केलं? आग लागली, मी परवा केला, मला माहितच नाही. म्हणाले 1200 रुपये दंड भरला. म्हटलं तिने काय सांगितलं नाही म्हणजे मला माहित नाही
लिंक लिंक झालंय, लिंक चालू आहे.
ना, याचं लिंक केली ना, आता आता गेलं
झालं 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 झालं.
झालं काय खायला गावली त्यांना नाही. तुम्हाला सांगता काय झाला, मी लिंक केलेलीच नाही. बारका नातू म्हण बापसाचा फोन आला, बाबानू तर लिंक करून घ्या. म्हटलं कशाला लिंक, आता राहिलाय काय आपलं? म्हणाला रेशन गावणार नाही. म्हटलं इतके दिवस फुकट खायची सवय झाली नाही, कसं म्हणतात ते नाही. म्हणाले मग लिंक करून घ्यावं म्हणून मग तात्याकडनं 1200 रुपये घेतले. मला माहीतच नाही हे लिंक करायचं. आणि हापिसात गेलो, म्हटलं हा लिंक करून हवं, मरणाची गर्दी.
येस.
मला म्हणाले झेरॉक्सी आणा, परत घराशी आलो, सगळे झेरॉक्सी काढल्या, गेलो तर ही गर्दी झाली तोपर्यंत. ते बाईला म्हटलं आपल्याला काय उभं राहत नाही, आपलं साप म्हटलं ढोपराशी आलेले आहे. म्हटलं पटकन लिंक करून घ्या, मी जाता. हसताव काय शप्पे, मरणाची गर्दी ना गो. तर लाईनीत म्हटलं आपल्याला काय उभं राहायला शकणार नाही. मग बाईकडे ती झेरॉक्सी दिली, 1200 रुपये दिले. म्हटलं हा लिंक करून द्या. बाईन सगळ्यांसमोर काय सांगावं, PAN card.
काय म्हणाले?
तुम्हाला पॅन कार्ड म्हणाली?
मला मी काय म्हटलं, माझीकडनं चूक झाली, लेट झालाय, पण ही शिक्षा बरोबर नाही ना एखाद्या
तुम्हाला पॅन कार्ड म्हणाली?
सगळ्यांसमोर. बाईनू म्हटलं तुम्ही मोठे शिकलेले ऑफिसर माणूस, तुम्हाला सगळं कळतं, पण एखाद्या म्हाताऱ्याला ही शिक्षा बरोबर आहे का? मी लिंक नाही केलं, मला 1200 रुपये दिले ना तुम्हाला, मला म्हणते पॅन कार्ड. अरे म्हटलं आजपर्यंत घातली ना, काढू का? बरोबर नाही. मला तुम्ही सांगा, सगळ्यांसमोर एखाद्या बाईन बोलणं जिभेला हाड आहे तिच्या? तर शिक्षा काय लहान पोरगा वाटला काय मी तिला?
शिवराम गैरसमज होतो.
गैरसमज काय, सगळ्यांसमोर बोल. मी म्हटलं तुला शाळेतला पोरगा वाटला? हा म्हटलं 1200 रुपये तुला ठेव, माझं नाही लिंक झालं तरी चालेल, 50 वर्ष अशीच गेलेली आहेत, अजून 10 जातील. ह पोरांना ने तुझ्या खाऊला म्हटलं पैसे, माझं लिंक करायचंच नाही. फट मी पळालो.
शिवराम गैरसमज होतोय.
गैरसमज काय, सगळ्यांसमोर बाई बोलते, मी ऐकून घेऊ पॅन कार्ड म्हणून.
अहो शिवराम, ती बाई ही पॅन कार्ड नाही म्हणाली, पॅन कार्ड छोटं असतं.
मग काय म्हणाली? आता काय दाखवतो? हा आजपर्यंत कुणी सांगितलेलंच नाही मला. आबा बाबा तुझी तिकडेच काढलेलं ना सगळं. हा
आणि तुम्ही तर पॅन्ट कुठे घालता?
मी नाहीच कधी घातलेली. ह्याची पण जल्दी चालन झाली सर.
वा शिवराम, जबरदस्त हाफ पॅन्ट.
चेष्टा करतोस का?
नाही मस्त आहे.
हाफ पॅन्ट नव्हे, हाफ चरडी.
मग ह्याला हाफ चरडी म्हणतात, चरडी.
मजा म्हणून नाही घातलेली आहे, माझी परस्त्री वाईट आहे
मग परस्त्री नाही, परिस्थिती.
ती तुझीकडं. तू आता आलायस कुठं?
कोकणात
आमची सवय बदलायचा नाही.
स्वतःची बदलायची ना.
शाबास. त्याच्या परिस्थिती नव्ह, परस्त्री.
का बरं परिस्थिती वाईट? परस्त्री का वाईट?
काय आता कसा झालेला आहे, आता काय राहिलेलेच नाही इकडं, काय उत्पन्नच नाही, मग काय करणार? आणि ह्या काय माझ्या म्हणून घातलेले नव्ह, आमच्या आजोबान पंजोबान सगळ्यांनी घातली.
येस येस. वा, म्हणजे परंपरा.
हो, परंपरा घालणाऱ्याची पण आणि शिवणाऱ्याची पण.
अरे वा, हाफ चरडी.
भरपूर म्हणजे पंजोबान घातला आणि आजोबान घातला आणि बापसान घातला तर आम्ही घालता, मोकळेपणा आहे माणसाचा इथं.
वा वा, मोकले म्हणा.
हो, घातल्यावर करेल तुला.
येस. मी काय म्हणते शिवराम, ही हाफ चरडी मला होऊ शकते.
हो, तुला तिला साईजच नाही.
साईज नाही.
आणि नखरं सगळं आता आले. पहिल्या जुन्यापासून म्हणजे बापसाची आम्ही घातलेली, आम्ही घातलेली आहे.
अरे वा.
ह्याचं एक मशीन आहे तो महत्वाचा आहे.
हा,
तर तुला दाखवता नाही, ती माझी जरी म्हैस आहे ना, ती पाण्यात जाते आणि मग लोलत राहते, मग ही भिजते म्हणून एक पिशवी ठेवली आहे. ही बघ,
अरे वा, डेमो आहे.
डेमो नव्हे जल्दी कालच्या कार्यक्रमाची गाठ तशीच राहिली. हा बघ, ह्याला काय साईज आहे सांग.
वा शिवराम,
ह्याचा हा कुंभकर्णाच्या काळात चाललेला असा.
कुंभकर्णाच्या
आता हे एवढा माणूस आता गावतो काय मला सांग. हा काय एवढा शिवलीला कळलंच नाही, अजिबात नाही.
म्हणजे ह्याला साईज नाही.
हा XL double XL काय एल म्हणतात ना, आता आला.
हा
आमच्या वेळी एकच सेल सेल.
सैल सैल हाफ चरडी, ह्याला बटणं येत नाही.
हो, बट नाही येत ना. बघ,
वा शिवराम, ह्याच्यात दोन मुलं राहतील.
<laughs> ह्याच्यात दोन वेगवेगळे काही प्रकार राहतील, त्याची काळजी करू नकोस. हा फक्त महत्वाचा आहे. तू मगाशी विचारलास, ही नाडी आहे.
ह्याला काय म्हणतात? नाडी.
हो, हा फक्त आहे ना मशीन सगळं ह्याचा हित आहे.
येस येस.
हा बघ, हा इथं धरायचं आणि आवडी.
हा वा शिवराम, याच्यात लहान मूल राहील.
हा बघ, मानपर्यंत येईल पण पोरगं टाकलं जाईल. अगदी जबरदस्त नवीन टायर होईल त्या पोराची.
हा
फक्त ही गाठ आहे ना, ही व्यवस्थित मारायची. ही गाठ एकदा व्यवस्थित मारलीस की सगळं मिळवलास. पण ही हो, पण ही जर नीट नाही मारलीस ना तर घोल होऊ शकतो.
गाठीवर आहे अगोदर. व्हॉट्स घोल,
सगळं भवितव्य ह्याची
कसलं भवितव्य.
एकदा घराशी ये मग सांगत सगळं.
वा, हाफ चरडी शिवराम.
हा चरणी हो,
मी काय म्हणतो शिवराम, ही हाफ चरडी घालून मी मोटारसायकल चालवू शकतो.
हा जमल. हा जमल, पण मी काय झालं, मी चालवू शकत नाही कारण मला येत नाही.
येस.
मी मागं बसता, पण मागं बसल्यावर असं धरायला लागतं.
का धरायला लागतं?
तर वारा येतो ना म्हणून
वारा.
वारा येतो, त्याच्यामुळे हळूहळू असं वर येतं, धरायला लागतं. तू चालवण्याचं जर म्हणतोस ना तर चालवू शकतोस, पण दोन हात टेरिंगवर गेले तर हा पकडायचा कोणी हा प्रश्न नाही.
त्याने काय फरक पडतो?
आपल्याला फरक नाही पडणार शे काय सुद्धा, पण समोरनं येणाऱ्याचा ऍक्सिडेंट होऊ शकतो.
तो कसा काय?
हा वाऱ्यावर वर येणार, त्यानं गाडी बघितला तर का जगल, त्याची नजर इकडे तिकडे कुठं फिरली तर त्याचा ऍक्सिडेंट होऊ शकतो.
पण ते कसं काय?
तर तू त्याला विचारायला लागेल का झाला हा ऍक्सिडेंट, तुझा कसा झाला हे विचारावं लागेल तुला.
येस येस, हाफ चरडी.
हो हो हो,
वा वा. मी काय म्हणतो शिवराम, हाफ चरडीचे आणखीन काही उपयोग?
ह्याचा दुष्परिणाम काय आहेत ना.
येस.
आज 50 वर्षांनी मला कसली अडचणच आलेली नाही. अगदी झाडावर पण चढता मी,
अरे वा, झाडावर चढू शकतो
पण खाली उभा नाही करायचा कधी.
का?
तर खालच्याला विचारतात.
उपयोग मोप आहे.
असं असं. मी काय म्हणतोय शिवराम, ही हाफ चरडी घालून मी कुठेही जाऊ शकतो
हा हा, कुठं पण गावात फिरू शकतोस, फक्त नवीन जी घरं बांधली नाही त्यांच्याकडे जाताना वाईट लपून जाय.
का बरं?
ती झल्ली हल्ली नवीन आरशासारखी पांढरी लादी आली.
पण त्याने काय फरक पडतो?
आपल्याला नाही फरक, ती घरातली माणसं कोमात जाऊ शकतात,
ते कशी काय?
ती त्यांना विचारावं लागत नाही. कसं आहे तर सगळं बघण्याचा दृष्टिकोन आहे, आता प्रत्येकाचा कसा असेल तसा आहे.
येस येस येस, हाफ चरडी.
हो हो हो,
शिवराम, मला 4 हाफ चरड्या हव्यात.
पाच देता पण आता थांबवू पण काय, आता आपण देवलात जाऊया.
येस. देवलात काय?
तिथं आता तुला सगळं कायसं करायचं आहे ना, त्याच्यामुळे ताता आता सगळं तर पोरांना घेऊन तिथं तर जमणार आहे.
हा येस, डॉक्युमेंटरी. तात्या गावकर.
तात्या गावकार त्या म्हणाला तू तिथं ये, ह्याला घे, त्याच्यामुळे तिथं जायचं आहे. मंडळी कुठं जाऊ नका, आहेस ना सगळे मागणीकडे आहेत ना सगळे, वायच याला तात्याच्या ताब्यात देता. काय हा माणूस मला झेपण्यासारखा नाही आहे. नाही शपथ लयच बघ सगळं नको ते विचारतो काय हो बघत नाही ना तुम्ही, सबशील कसा आहे का कोणाला त्याचं जल्लच लिचाटली नाही, त्याला प्रॉब्लेम नाही, आमचाच सगळा घोल आहे ना. मी बाहेरच पडवीत ना, आज जायचंच नाही. विचार इथं पाया पाड्या पण आत गेलेला नाही, आपणच बघत नाही. याला वाय तातीच्या ताब्यात येताना आला, तिथपर्यंत जाऊ नका, पटकन आला, चला रे.